आता राजकीय वर्तुळातून महत्त्वाची बातमी समोर येते. राहुल प्रकाश आवाडे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. कोल्हापुरामध्ये आवाडे यांचा पक्षप्रवेश झाला असून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश संपन्न झालाय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये राहुल प्रकाश आवाडे यांचा भाजपामध्ये प्रवेश. कोल्हापूरमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कोल्हापूरच्या कार्यकर्ता संवाद बैठकीमध्ये राहुल प्रकाश आवाडे यांनी भाजपात प्रवेश केलाय. आपल्यासोबत अधिक माहिती देण्यासाठी जोडले गेलेले आहेत आमचे प्रतिनिधी अमर पाटील. अमर
तेजल, आज Rahul Awade जिल्हा परिषद सदस्य आणि उद्याचे इचलकरंजीचे विधानसभेचे उमेदवार असतील. त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांचे वडील ताराणे आघाडीचे आमदार होते, त्यांचा स्वतःचा पक्ष आहे, त्या आघाडीचे निवडून आले होते आणि ते भाजपचे सहयोगी सदस्य पाच वर्षे राहिलेले आहेत. गेल्या महिनाभरापूर्वी त्यांच्या वडिलांनी प्रकाश आवाडेंनी Rahul Awade हे आमच्या ताराणे पक्षाचे उमेदवार असतील असं जाहीर केलं होतं. त्यामुळे त्यांचा आजचा पक्षप्रवेश म्हणजे इचलकरंजीमध्ये एक वेगळं राजकीय वळण तयार झालेलं आहे. कारण इचलकरंजीमध्ये सुरेश हळवणकर हे त्यांचे कट्टर विरोधक आहेत आणि ते प्रदेश सरचिटणीस आहेत भाजपचे, आणि त्यांचा प्रवेश म्हणजे आज राजकीय खळबळ मोठी होणार आहे. कारण त्यांच्या Rahul Awade आणि प्रकाश आवाडे यांच्या सहकार संस्थांमध्ये वर्चस्व आहे इचलकरंजीत, त्यामुळे त्यांचा प्रवेश हा इचलकरंजीत सगळ्यात मोठा राजकीय भूकंप असेल. तेजल.
जी, धन्यवाद अमर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.